डॉली, चम्मच न खाऊ नको, हातानं खा.
हम्म.
हातानं खायची टेस्टच वेगळी असते.
पहिला हातानं खायचं, आता चम्मच खायचं.
Hello guys, good morning, welcome to my new blog. झालेले आहे सकाळची सुरुवात आणि घरातली कामं दामं सगळे आवरलेले आहेत, ती काय नेहमीचीच आहेत. आणि आता मुलं पण स्कूलला, हे पण ड्युटीवर गेलेत. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत बोलत बोलत मी माझं मशीनचं पण काम करून घेते, जे काय शिलाईचं आहे ते. आता माझं तेच घरी काम असते. आणि त्यानंतर आता मी चार साड्या फॉल लावले, तर त्यांना हात शिलाई घालायची ते सुद्धा मी तुम्हाला शिकवते. तर चला. तर फ्रेंड्स, माझ्याकडे एक असा टेबल आहे आणि मी ह्या टेबलवरती साडी अशी पसरते पूर्ण आणि मग तिथं बसते आणि हात शिलाई घालते, म्हणजे मला मग सोपं जाते. कधी कधी मग खाली पण बसून मी इथं घालते, पण खूप अवघड जाते. त्याच्यापेक्षा टेबलवर आपलं बेस्ट आहे. आता मी ह्या साडीला फॉल लावणार आहे, तर ह्या साडीला मी आधी पसरते. बघा, इथे मी पसरून घेतलेली आहे साडी. आता फॉल लावणं किती सोपं जाते. तर आपल्याला पटपट ह्याच्यावरती असे टाके घालून घ्यायचे. असं टेबल टेबल जरी घरी असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पण करून असा फॉल लावू शकता. आता मी इथे थोड्या पिना लावून घेते, म्हणजे मग घडी वगैरे पडणार नाही. त्या अशा पिना घालून घेतलेत. आता आपण इथून हात शिलाई घालूया. इथून इथून इथंपर्यंत जायचं, मग गाठ टाकायची, परत इथंपर्यंत जायचं, परत गाठ टाकायची, परत इथंपर्यंत. अशा पद्धतीने केलं तर इथं गॅप पडत नाही. मग इथं गॅप पडत नाही आणि पैंजणमध्ये पण मग अडकत नाही फॉल. दाखवते मी, उघडत नाही. ठीक आहे, चला बंद करा. तर फ्रेंड्स, इथं फायनली साडी फॉल लावून झालेली आहे. बघा, बरोबर अर्धा तास लागतो एक साडी फॉल करायला. तरी साडी तयार झाली, अजून तीन आहेत. आता त्या पण वेळ काढून तयार करते. जुता घालूनच घरातून फिरलास, काय शोधायलास?
अरे यार, माझा पेन भेटेना झाला.
कसला पेन होता?
काल आपण रात्री आणलेला. हा, कुठे घ्यायला नाही, बॅग मध्ये ठेवलेलं. कुठे गेलं कुणाशी स्टॉप स्कूलमध्ये नाही, इथे घरात होता आत्ता.
आता कुठे गेला, कुठे गेला ग मग?
काय माहित
मग आता
काय करू, काय समजलं
नंतर शोधूया की भैयान वगैरे ठेवला असला तर.
नाही.
पेन पेन.
हा, मग भैयानं विचारल्यावर कशाला का घरात घ्यायलास भैयाचा पेन? तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत चार आणि आता डॉली झोपून थोडी उठली आणि त्यानंतर आता पेन शोधाल्या. राहू द्या, आल्यावर बघा घरी. आता वा आता अभ्यास करतो, उद्या एक्झाम आहे ना.
मला पेन भेटू तर मी नाही जाणार बाहेर. पेन. हाँ चलो, अब मुझे ये वाला गेम खेल के दिखाओ.
वीडियो गेम.
खेल हैं भाई, ये कौन सा है यार?
नहीं आ रहा ना वो.
चलो
हेलो गाइस, नमस्कार. हेलो.
चलो तो सारे यहाँ पर बैठ जाओ.
वो पागल होगा, वो पागल होगा जो साइकिल.
घाटा हुई सूखी हड्डी को होता.
हाँ ओए मैं जा रहा तू.
चलो.
वाह, भागे लग जाएगी बहुत तेज. बदले बना ले वीडियो. हाय बेटू, बहुत क्यूट है. अरे बहुत.
अरे मुझे
ये भाई अलग ही है. ये वीडियो मेरी रोज दादी देखती है. दादी
ओए वीडियो खराब करते हैं, चल. वीडियो खराब करेगा तो तेरे को खराब कर दूंगा.
ओए ओए मैं मेरी दीदी का बर्थडे संडे को. और संडे को मेरी दीदी का बर्थडे. ओए ओए तू आना, ओए तू आना, मैं संडे को मेरी दीदी का बर्थडे. हाँ सुबह आना, अपनी पूरी फैमिली को लेकर आना.
पण साडीला फॉल लावायला घेतला आणि ही थोडीशीच राहिली बघा, इथंपर्यंत एवढीशीच राहिली आहे, इथंपर्यंत झाले. तर आता हिला पण पटकन आवरून घेते. वाजलेले आहेत साडेसात. अजून भाजी पण आणायची आहे, हे येतील आता, मग त्यानंतर बघू हे जातील किंवा मग मला पण घेऊन जातील, बघू काय होते. तर आता इथे ही पण साडी तयार झालेली आहे. आता वाजलेले आहेत पावणे आठ. तोपर्यंत मी थोडाफार स्वयंपाक करून घेते.
प्यारे कलर.
ये तो कलर के पीछे पड़ी है. ये आजा अंदर, जूता उतर.
अरे हो ना अंदर.
चला होमवर्क वगैरे करून घ्या आता.
हो, उद्या एक्झाम आहे ना, म्हणून खूप वाटतं.
कसं मॅट केलंयस, चप्पल स्टँड कसं ठेवलंयस?
या घेऊन.
काय भाजी
हा, ते गाडीत अं, काय काय नाही ना, मिळालं काय?
हार्ड पेपर द्यायचा होतो.
हा, सांगितलं आठवण करून दिलीस काय मला?
हार्ड पेपर द्यायची मला.
तर नंतर करून दे मला. भाजी घेऊन येतो. हा,
अजून
अगं आठवण करून द्यायची का मला? कसं करणार? मला काम असतंय, बिझी असतं तिथं मी. हे बघ, आता सब्जी घेऊन येऊया आणि जाऊया, ठीक आहे? ओके, आजच घेऊन यायचं आणि आजच लावायचं. ओके.
तर फ्रेंड्स, मी आता भाजी घेऊन आली आणि आल्यानंतर मग पटकन अशी खिचडी मी करायला टाकली, कारण साडेआठ वाजले होते. दोन्ही मुलं घरी होती, त्यामुळे फोन पण मी माझा घरीच ठेवला होता, त्यामुळे भाजीचा वगैरे मी व्हिडिओ काही टाकला नाही. तर आता आल्यानंतर मग म्हटलं पटकन असं काहीतरी बनवून खावं म्हणून मग हे म्हटलं की खिचडी बनव. डॉली, चम्मच न खाऊ नको, हातानं खा. हातानं खायची टेस्टच वेगळी असते.
तुम्ही आणि बचपन माझी बात सगळे विसरून जा.
का
जा.
बोललीस? <laughs>
सगळी लोक ना पहिला ना हात पहिला हाताने खायचे, आता चम्मच खायचे. तसंच करतात.
काय पाहिजे?
पप्पा चला की म्हणा डायरीसाठी ना कॉफी आणा, त्या डायरीसाठी कवर आणा जाय बाहेर.
मी पण येणार,
हम्म चला.
मी पण येणार, मी पण येणार.
कशाला तू त्यांचं ते
पप्पा एक काम करा, ऐका, रेड कलरचा टेप आणि येलो कलरचा आणा प्लीज.
हम्म.
काय आणल्यात ना रे?
अगं मम्मी काल तो आज समजलं की तो होता तो नव्हता.
चॉकलेट आणलं.
काय घेऊन आले? आता वाजलेले आहेत अकरा आणि आता माझी तिसरी ही साडीसुद्धा फॉल झाली आहे. आता फक्त एक राहिली, ती मी उद्या करेन. तर अशा
मम्मा बाय माझी सारखी सायकल चालवतोय. आणि पप्पा विचारतात डॉलची सायकल कशी खराब झाली, तर भैया म्हणतोय की मी म्हणतोय की पप्पा भैया चालवतोय. भैया म्हणतो की नाही हो पप्पा, भैया ती डॉलची सायकल आहे, डॉल फक्त चालून खराब करते.
आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया काय नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. अरे वा,
ह्याच्यात डायमंड आहे, पण ते रिअल नाही आहे, नकली आहे.
डायमंड थोडे आहे त्याच्यात. होय
ती भारी वाटतात ना.
हो ना, ठीक आहे चल,
आणि ह्याची लुक पण किती मोठी आहे, रायटिंग पण फास्ट येते.
बरं झालं, ठीक आहे.